नवरात्रीचा उपवास करताय मग अवश्य पाळा हे नियम. नवरात्रीचा सण स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या उपवासात नियमांचे आणि संयमाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रात नवरात्रीच्या उपवासासाठी काही नियम सांगितले गेले आहेत. नवरात्रीचा उपवास कोणीही ठेवू शकतो, परंतु महत्त्वाचे काही दिवस उपवास कसा ठेवावा याबद्दल शास्त्रात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत. जरी नवरात्रीचे सर्व उपवास पाळण्याची परंपरा आहे, पण ज्यांना सर्व उपवास करता येत नाहीत किंवा त्यांच्यात तेवढी शक्ती नाही त्यांच्यासाठी हे पर्यायसुद्धा शास्त्रात सांगितले गेलेले आहेत. पहिला प्रकार हा सप्तरात्र व्रत. हे व्रत प्रतिपदेपासून सप्तमीपर्यंत ठेवले जाते. अशा प्रकारे उपवास केल्याने एखाद्याला पूर्ण परिणाम मिळतो. याशिवाय ज्यांना पूर्ण उपवास करता येत नाही ते भक्त फक्त पंचमीला व्रत करू शकतात. या व्रतामध्ये तुम्ही एक वेळ जेवण करू शकता. सहाव्या दिवशी नक्तव्रत म्हणजेच रात्रीच्या जेवणासह उपवास आणि सप्तमीला अयानित व्रत केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की त्या व्यक्तीने न मागता जे काही मिळेल ते उपभोगले पाहिजे. काही लोक ज्यांना सर्व उपवास शक्य नाहीत ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे व्रत पाळू शकतात. याला त्रिरात्र व्रत म्हणतात. जे प्रतिपदा आणि अष्टमीचे व्रत करतात त्यांना युगमरात व्रत असे म्हणतात. दुसरीकडे जो फक्त उपवासाची सुरुवात आणि शेवट पाळतो त्याला एकात्र व्रत म्हणतात. उपवासाचे नियम. नवरात्रीच्या उपवासाचे नियम. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरुणाऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर तुम्ही चटईवर झोपू शकता. जो नवरात्रीचा उपवास करतो त्याने झोपेसाठी पलंग, गाद्या वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस गादीशिवाय झोपावे. त्या उपासकांनी जास्त अन्न खाऊ नये, फक्त फळे किंवा थोड्या प्रमाणात फराळ करू शकता. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता आणि उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहिले पाहिजे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे आणि सत्याचे अनुसरण करावे. मनाला संयमात ठेवले पाहिजे. कोणालाही अपशब्द बोलणे टाळावे. व्रत करणाऱ्या व्यक्तीने देवी दुर्गाची पूजा केल्यानंतर इष्टदेवतेचे ध्यान करावे. उपवासादरम्यान वारंवार पाणी पिणे टाळावे. गुटखा, तंबाखू आणि मसालेदार पदार्थ खाऊ नयेत. उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य पाळले पाहिजे आणि त्याच्या भावनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. धन्यवाद. Shri Swami Samarth.